हाय हॅलो नमस्कार, स्नेहा मॉम किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ही रेसिपी बघणार आहोत गुळाचा शिरा. मस्त एकदम मऊसूत होणारा हा गुळाचा शिरा आहे आणि एक वाटीच्या प्रमाणात आपण याचं माप करणार आहोत, एक वाटीच्या हिशोबाने, आणि खूप छान होतो, मऊ लुसलुशीत शिरा आपण बनवून तयार होईल. त्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते बघूया आपण. मध्ये आपण केळी पण टाकणार, दोन केळी, काजू बदाम, मनुके, विलायची पावडर आणि जो गूळ घेतलेला आहे ना तो थोडासा गरम पाण्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून थोडासा मेल्ट करून घ्यायचा आणि गूळ पण एक वाटीच्या हिशोबानेच घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग तूप टाकलं चार चमचे आपण याच्यामध्ये पॅनमध्ये आणि जे काजू बदाम मस्त उभे उभे कापून घेतलेले आहे त्याला मस्त थोडंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं, मस्त असं गोल्डन फ्राय, आणि मग ते मस्त दाताखाली येतात तर खूप छान लागतात. त्यानंतर आपण जो रवा आहे ना एक वाटी, तो पण मस्त तेल आपण तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तूप टाकलेलं आहे, मस्त तुपामध्ये भाजून झाल्यानंतर असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. असं घरामध्ये आपण जेव्हा शिरा बनवतो ना तेव्हा त्यावेळी घरामध्ये मस्त स्मेल येतो, खूप छान सुगंध सुटलेला असतो. जो रवा भाजतो ना त्यावेळेस तर समजून जायचं आपला रवा भाजलेला गेलेला आहे. करून घ्यायचा आणि घाई नाही करायची, ही मेन स्टेप असते. जर तुम्ही याच्यामध्ये घाई जर केली तर त्यानंतर मग आपला जो रवा आहे ना म्हणजे शिरा जो तो व्यवस्थित लागत नाही, मग तो कच्चा कच्चा लागतो आणि असा व्यवस्थित पण नाही लागत. त्यामुळे जी मेन स्टेप आहे की रवा व्यवस्थित तुम्ही भाजून घ्यायचा, गोल्डन फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला मस्त गोल गोल काप करून घेतले आणि जे गुळाचं पाणी आपण जे बनवलेलं होतं ना ते पण त्याच्यामध्ये टाकून दिलं आणि मस्त त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. केळीने पण खूप छान चव येते आणि मस्त लागतं, टेस्ट पण मस्त लागते जे शिऱ्याची असते ना तर छान लागतं. आणि मग आपले जे अर्धा टीस्पून आपण इलायची पावडर, मनुके घेतलेले होते ते पण याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि व्यवस्थित त्याला उकळी येऊ द्यायची, मस्त कमी आचेवर ते होऊ द्यायचं. पहिले हे पाणी टाकल्यानंतर थोडासा गॅस मोठा ठेवायचा आणि पाच मिनिटानंतर तुम्ही त्याला कमी करू शकता. आणि मग मस्त झाकण लावून मस्त त्याला वाफ येऊ द्यायची आणि त्यानंतर परत एकदा पाच मिनिटानंतर तुम्हाला हलवावं लागेल खालून वरून आणि त्यानंतर मग मस्त आपला असा दाणेदार बनवून शिरा बनवून तयार होईल. आणि केळीचे जे काप पण असतात ते ते पण असे व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आणि केळीचे पण टेस्ट खूप छान येते. आणि साखरेच्या ऐवजी गुळाचा शिरा बनवला हेल्थसाठी खूप चांगलं असतं, गूळ पण चांगला असतो. तर गुळाने तर गरम पण असतो. आता थंडीच्या दिवसामध्ये असा शिरा बनवून खाल्ला तर सगळ्यांसाठी पौष्टिक पण असतो, तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकता आणि मस्त राहतो. आणि घरच्या मस्त घरी बनवलेला असतो मेन तर. आणि मस्त घरचं आम्ही जे मलाई असते ना त्याचं तूप बनवलेलं आहे आणि त्या तुपामध्येच हा शिरा बनवलेला आहे. तर मस्त स्मॅश करून घेतले, जे केळीचे काप आहे ना ते पण व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आणि नंतर पाच मिनिट परत त्याला वाफेवर येऊ द्यायचे, कारण की ते असे दाणे दाणे दिसतात ना, आपला जे रवा असतो ना तो व्यवस्थित आपल्याला स्मूथ झाला पाहिजे, व्यवस्थित तो शिजला पण पाहिजे, त्याला एक वाफ येऊ द्यायची.
आणि मस्त हलवायचं, दोनदा तुम्ही हलवू शकता, तर त्याच्याने खालून वरून व्यवस्थित हलवलं ना आणि नंतर पाच मिनिट परत एक त्याला वाफ येऊ द्यायची. मस्त आपला मऊ लुसलुशीत शिरा बनून तयार होईल. तुम्ही ह्या मापाच्या प्रमाणानेच बनवला ना खूप छान बनतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर असा शिरा बनवून खायला मजाच मस्त येते. आणि तुम्ही पण घरी करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून जरूर सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूया आपण एक मस्त नेक्स्टच्या रेसिपीमध्ये. Bye bye, take care.